महायुतीचे उमेदवार Kapil Patil हे मनसे कार्यालयात गेले होते. मनसे कार्यालयामध्ये त्यांचं मनसेकडून जोरदार स्वागत केलं गेलंय. तर भिवंडीचे उमेदवार Kapil Patil हे चांगलेच मोर्चे बांधणी करतायत. यावेळेस ते मनसे कार्यालयात सुद्धा गेले होते. यावेळेस मनसेकडून त्यांचं जोरदार स्वागत केलं गेलंय.
चांगल्या शुभ दिवशी, पाडव्याच्या दिवशी राजसाहेबांनी तो निर्णय घेतला आणि महायुतीला पाठिंबा दिला. त्याचं एकमेव कारण काय असेल तर मोदीजींचं जे विकासाचं विजन आहे, देशाच्या प्रती मोदीजी जितक्या जबाबदारीने काम करतात, विकासाच्या माध्यमातून देशाला ज्या गौरवस्थानी पोचवलेलं आहे, या सगळ्या गोष्टी <clears throat> बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने राजसाहेबांनी मोदीजींच्या विकासाच्या मुद्द्यावर महायुतीला पाठिंबा दिला.
अ, Kapil Patil साहेबांकडनं ज्या आमच्या अपेक्षा आहेत त्या नक्की पूर्ण होतील आणि त्यांनी कामाच्या स्वरूपात त्या दाखवलेल्याच आहेत. सो त्यांच्याकडनं आम्हाला खूप अपेक्षा आहेत. या या जिल्ह्याचं उत्तमातलं उत्तम विकास त्यांच्याकडनं होईल आणि ज्याची सुरुवात त्यांनी मागच्या दहा वर्षा वर्षापासून केलेली आहे. Maharashtra नवनिर्माण सेना म्हणून, पक्षाचा नेता म्हणून मी आश्वासित करतो की आमचे सर्व Maharashtra सैनिक जीव लावून काम करतील आणि त्यांना निवडून आणल्याशिवाय शांत बसणार नाहीत.